रागाच्या भरात एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलते, ती विसरून जाते, पण आपल्या मनात मात्र ती गोष्ट कायमस्वरूपी राहते. होतं ना असं? म्हणून सांगावंसं वाटते की राग ही भावना प्रत्येकाला येते, पण ती व्यक्त करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. आपण आपल्या रागावरती, आपण आपल्या बोलण्यावरती नियंत्रण ठेवायलाच पाहिजे. यावरतीच आधारित आहे आजची गोष्ट. एक मुलगा असतो ज्याला प्रचंड राग येत असतो आणि रागाच्या भरात तो देखील समोरच्याला वाटेल तसं बोलत असतो आणि त्यांचं मन दुखावत असतो. त्याच्या वडिलांच्या जेव्हा ही गोष्ट लक्षात येते तेव्हा ते त्याला सांगतात की ज्या ज्या वेळेस तुला राग येईल ना तेव्हा तू काय करायचं, इथे मी एक हातोडी ठेवलेली आहे आणि काही खिळे ठेवलेले आहेत. एक एक खिळा उचलायचा, मागे एक फळी ठेवलेली आहे, त्यावरती जाऊन तो खिळा ठोकायचा. आणि अशा पद्धतीने त्या मुलांनी त्या खिळ्यांचा वापर करायला सुरुवात केलं आणि कालांतराने खिळ्याचा वापर करणं कमी झालं. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं की आता तुला ज्या दिवशी राग येत नाही त्या दिवशी तू काय करायचं, जे तू खिळे ठोकले आहेस त्या फळीवरती ते काढायचं काम करायचं. आणि अशा पद्धतीने त्यांनी ठोकलेले सगळे खिळे तो काढून एक दिवस वडिलांच्या समोर ठेवतो. तेव्हा त्याचे वडील त्याला त्या फळीकडे घेऊन जातात आणि म्हणतात की बघ त्या फळीकडे, ती पूर्वीसारखी आहे का? तर नाही आहे. तू खिळे त्यावरती ठोकलेत, ते काढले आहेत, पण त्या खिळे ठोकल्यामुळे तिथे जे काही खुणा पडलेल्या आहेत त्या तर दिसत आहेत ना, आणि त्या किती खोलवर आहेत याचा अंदाज तुला येतोय का? अगदी असंच असतं, जेव्हा आपण रागाच्या भरात समोरच्या व्यक्तीला बोलतो तेव्हा त्या किती खोलवर जखमा करून जातील याचा अंदाज आपल्याला येत नाही. म्हणूनच शब्दांचा वापर जपून करायला पाहिजे आणि आपल्या रागावरती आपण नियंत्रण ठेवायला पाहिजे. काय पटता येणार हो? मग ही गोष्ट त्यांना जरूर पाठवा ज्यांना आपल्या रागावरती नियंत्रण ठेवण्याची गरज आहे.